गड संपायचं नाव घ्या ना, अजून वरतीच गेलो ना. इकडे जायची बरं, इकडे इकडे इकडे. हो का दिसतंय का? आम्ही इथे. अरे अरे मी गेलो इथंच, संपलो मी इथंच. हिमालयामध्ये आले का वाटतंय मला. काय बोलते पब्लिक, स्वर्ग, डायरेक्ट स्वर्ग. चला पुढे गेल्यावर भेटू.
बाटलीत भर.
ते पाणी पे पाणी.
ए बाटली काढ, करणे बाटली काढ, बाटलीत भर, स्वच्छ पाणी काढायचं.
बाटलीत भर मग.
घे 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 घे, काय नाही मॅटर, घे.
बाटली घे.
गाईज खाली बघू शकता पूर्ण धुरकट, म्हणजे ढगच उतरलेत, काय दिसत नाही खालचं.
तुला कसं वाटतं?
रिक्स आहे पण स्वर्ग आहे भाई. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर, जय श्रीराम, जय श्रीराम. फायनली आपण गडाच्या दरवाजापाशी पोहोचलोय. बघू शकता भयंकर पद्धतीने चढून आलोय भाऊ. वरती बघा तिकडे आपलं पब्लिक गेलंय, हात करतोय. ए आलोय ना, आलोय ना आता. हा चला गाईज वरती जातोय, चढण भयंकर आहे. तर गाईज आपलं ट्रॅकिंग चालू झालेलं आहे आता. तर इथं बिबट्या वगैरे आहेत, आहे का नाही रे सुमित?
मग आहे ना भाऊ, लय खतरनाक आहे.
होय ओम्या,
अख्खं जंगल आहे रे.
अल्ट्रा मध्ये व्हिडिओ काढते.
बिबट्या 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 आहेत वाटतं इथं. तर चला बघू, अल्ट्रा बघायचा बघ ना भाई, अल्ट्रा.
मम्मी अल्ट्रा दाखव.
इकडे बघा
तीन किलोमीटर साडेतीन किलोमीटर.
कोप आहे ना, कोप आहे, कोप, कोंबड्या आहे तिथं, कोंबड्या कोंबड्या. तर बघू शकता जुन्या पद्धतीचं घर आहे इथं. तर वरती
ते कावलं ते पत्रे बित्रे सिमेंटाचे पत्रे.
हा ना, इकडे बघ की असले आपले सर म्हणलं होतं तसल्या टाईप नाही बरं घर इकडे. गाईज आपल्याला एक ह्याची विषय असा आहे की आपल्याला एक तीन किलोमीटर चालायचे इथून, तर खूप डेंजर होणार आहे ट्रेकिंग आपली. इथं एवढ्यातच दमलोय मी. एक जण म्हणला होता, तू म्हणला होता घसरत नाही, आता काय होते?
मी कुठं म्हणलो होतो रे?
खाली म्हणला अजिबात घसरत नाही, आता कसं होतंय?
मी फर्स्ट टाइम फर्स्ट टाइमच आलो.
लाली माती लय घसरते भयंकर. करण्या तुझं काय होय का?
अजिबात नाही कसं शकत.
थांबा, घावल घावल घावल.
पुमा है, एक बार चुमा ले लो पर फिर पुमा है.
<laughs> बोल बच्चन. चला फुकटमध्ये पैसे भरून नाही तेवढी इथं फुकटमध्ये. हा घसरगुंडी, वरून घसरत आला, वरून उडी टाकली डायरेक्ट घसरत येईन खाली. <laughs> चला
डायरेक्ट खाली पाय
अरे ही तर काय नाही, अजून वरती लय भारी. चला लय ताण लागली खूप. तर इथं बघा धबधबा घावला एक, आता धबधब्याचंच पाणी प्यायला लागणार आहे.
लोणावळ्याला आल्या.
आ यू
कुठं? लोणावळा. बाटलीत भर.
ले पाणी पे पाणी.
ए बाटली काढ करणे, बाटली काढ, बाटलीत भर, स्वच्छ पाणी काढायचं.
अरे बाटलीत भर म्हणतोय तुला. बाटली बाटली घे.
घे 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 घे, काय नाही मॅटर, घे. गड संपायचं नाव घ्या ना, अजून वरतीच गेलो ना. इकडे जायची बरं, इकडे इकडे इकडे. हो का दिसते का? आम्ही इथे. अरे अरे मी गेलो इथंच, संपलो मी इथंच, संपलो भाई. आईच्या, अरे लय मोठे उंच आहे भाऊ.
सिंहगड तर किती उंची आहे बघ, उंच
अरे ते वरती चढायचं कधी एवढं?
असं हरिश्चंद्र
असं चढायचं ना असं.
अरे भाई
अरे भाई वर नाही मार रे.
उतरताना कसे फाटत
चला चला चला, आलोय ते चढायचं आता, नडायचं नाही बा.
सामे सामे आला तीन किलोमीटर म्हणलं, साडेतीन किलोमीटर म्हणजे दहा किलोमीटर वाटल्या वाटेल.
ओ गाईच अजून खूप आहे वरती चढायला आम्हाला अजून. गाईच खरी ट्रॅकिंग आत्ता चालू झाली आपली. बघू शकता घसरतंय नीट. हे बघा इथं बाजूक लावले आणि पाऊस चालू झालाय आता वरून.
आलो रे.
ए चला, ओय बाई इकडे बघा कसं झालं. इथं चालू आहे निम्म्यात तरी नाही का असं येड्यागत होतंय. आणि मेन गोष्ट आम्ही खायला काहीच घेऊन नाही आलो, खायला घेऊन यायला पाहिजे होतं राव आपण.
प्यायला पाणी दिलं.
पाणी पण नाही प्यायला, एकच बाटली होती ती निम्म्यातच पहिल्या डोंगरात संपली बाटली.
अजून एक डोंगर बाकी आहे रे.
हम्म वरती अजून लय खूप आहे वरती. चला मग काय आता हळूहळू हळूहळू चला, काय विषय नाही, उगाच दम लायचं
चला. पाय उचला ना रे, पाय जड झालं.
नाही. पाय उचला नाही भाऊ. ए यार इथून कसं चढायचं, शॉर्टकट मारू चला.
गाडी ब्रेक
काहीच खरंच स्वर्ग आहे रे बाबा. हे दाखा फोटो काढायचा. फायनली आपण गडाच्या दरवाजापाशी पोहोचलोय. बघू शकता भयंकर पद्धतीने चढून आलोय भाऊ. वरती बघा तिकडे आपलं पब्लिक गेलंय, हात करतोय. ए आलोय ना, आलोय ना आता. हा चला गाईज वरती जातोय, चढण भयंकर आहे. सगळी खूप वरती आलोय, इकडे पूर्ण धुरकट झाले बघू शकता.
हेलिकॉप्टर मध्ये हे आणलं.
वाऱ्याचा आवाज, गार लागायला लागलं भाई. मी नाही व्हिडिओ पूर्ण ढग,
एक नुसता व्हिडिओ काढून सोड रे फक्त.
खरा स्वर्ग. हा गाईज पाऊस चाललाय भयंकर आता. चला काय करतो, मजबूरी व्हिडिओ काढायला लागतो कसं बी. चला आता अख्खा ट्रेकिंग दाखवायचं म्हणलो, काय नाही वाटत भाऊ. चला या वाड्यात जाऊ. इथे बघू शकता एक असा वाडा आहे आणि इथं मंदिर बघू शकता. ए रुमाल कुठे आहे रे तो? दे ना भाई,
वल्ला झालाय रे तुझे.
असंच ते.
हा ड्रोन.
दोन
चोरी बिरी ही बघा. अरे सगळं धुरकट दिसतंय.
पाण्याच्या बाटल्या येताना घेऊ आता.
बॅगेत फोन टाकून तू बॅग घेतलेली होय?
हा जादू जादू वरती.
जादू जादू आहे.
अरे गडच संपा नाही गाईज, लय मोठं आहे. मला वाटतं घरी राहू इथूनच. फाटते रे खाली जा, जेवढं वर चढायला काय वाटलं नाही तेवढं खाली जायला नको. मी घेतो आता, चल.
असं करायचं सर, या स्वर्ग आहे राजगडावर आहे म्हणून.
व्ह्यू बघा, व्ह्यू.